MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेत नवीन अध्यक्ष व कार्याध्यक्षांची निवड. धाराशिव, दिनांक एकोणीस ऑगस्ट. धाराशिव जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी श्री रामदास जगताप तर कार्याध्यक्षपदी श्री श्रीकांत पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर निवड प्रक्रियेस जिल्हा परिषदेतील बहुसंख्य लेखा कर्मचारी उपस्थित होते. सदरील बैठक ही पंचायत समिती धाराशिव येथील सभागृहात पार पडली. सर्वांच्या बहुमताने झालेल्या निवडीनंतर नव्या पदाधिकाऱ्यांनी संघटनेचे कार्य अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. कर्मचारी वर्गाच्या विविध प्रश्नांशी बांधील राहून संघटना कार्यरत राहील असे आश्वासन नूतन अध्यक्ष श्री जगताप यांनी आपल्या भाषणात दिले. या निवड कार्यक्रमास संघटनेचे ज्येष्ठ सदस्य माननीय शिवाजीराव वाघ लोकशाही पद्धतीने रामदास जगताप यांचे नाव सुचवले व त्यास सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी प्रतिसाद देत त्यांची बिनविरोध निवड केली. याप्रसंगी संघटनेचे ज्येष्ठ सदस्य माननीय श्रीमती संगीता होळकर मॅडम, श्री अशोक कट्टे, श्री जयप्रकाश हिरोळे, श्रीमती वैशालीताई माळी आदी मान्यवर उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या या निवड प्रक्रियेत उत्साहाचे वातावरण होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.